महालक्ष्मीसाठी आज आपण बनवले आहेत एकदम बिस्किटपेक्षाही मस्त खुसखुशीत अशी शंकरपाळी. अगदी कोणालाही जमतील. पहिल्या प्रयत्नामध्ये तुम्ही जर ही शंकरपाळी केली तर तुमची शंकरपाळी कुठेही खराब होणार नाहीत आणि पाहू शकता लेअर सुद्धा खूप सुंदर आलेले आहेत. अगदी बिस्किटसारखी ही शंकरपाळी तयार होतात. अगदी खुसखुशीत आणि साईजने डबल फुलतात ही पाहू शकता. हे जे आहे आपण लाटून घेतलेली शंकरपाळी आहे आणि ही तळून घेतलेली, यातील फरक तुम्ही पाहू शकता आणि डबलच साईजने फुललेली आहेत आणि खुसखुशीत सुद्धा तेवढीच झालेली आहेत. अगदी कमी वेळेमध्ये होतात, कुठेही याला जास्त वेळ पीठ भिजत ठेवायची गरज नाही किंवा मग जास्त वेळ सुद्धा लागणार नाही. त्याच्यासाठी जे साहित्य आपण घेतलेलं आहे ते अचूक साहित्य वापरणं खूप गरजेचं असते. आता त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे मी तुम्हाला सांगते. चला पाहूया आपण साहित्य काय काय घेतलेलं आहे. साहित्य मोजून घेत असताना आपल्याला एकाच वाटी किंवा कपच्या सहाय्याने मोजून घ्यायचं आहे. इथे मी 1 कप दूध घेतलेला आहे, त्याच कपने इथे 4 कप मैदा घेतलेला आहे. इथे सामान जर अचूक वापरलं तर आपली शंकरपाळी कुठेही खराब होणार नाही. आणि त्यात 1 कप साखर सुद्धा घेतलेली आहे. ते इथं दूध आपल्याला थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. साखर सुद्धा त्याच कपने मी मोजून घेतलेली आहे. साखर वितळेपर्यंत दूध आपल्याला गरम करायचं आहे, जास्त कडकडीत करायचं नाही, फक्त साखर आपल्याला कोमट दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण जर पद्धत वापरली तर खूप छान आपली शंकरपाळी होणार आहेत. कोणताही गोड पदार्थ बनवत असताना आपण त्यामध्ये थोडंसं मीठ आपण वापरत असतो. इथे तूप घेतलेलं आहे, त्याच कपने आपल्याला तूप सुद्धा मोजून घ्यायचं आहे. तर तुपाचं प्रमाण जे आहे ते 0.75 कप आहे, 1 कपला थोडंसं कमी घेतलेलं आहे. गरम असलेलं तूप यामध्ये टाकलं तर शंकरपाळी अगदी आपली खुसखुशीत होतात. गरम तूप यामध्ये घालून घेतलेलं आहे, मीठ सुद्धा टाकलेलं आहे. कोणताही गोड पदार्थ बनवत असताना आपण आवर्जून यामध्ये थोडंसं मीठ घालतच असतो. तर या पद्धतीने आता मिक्स करून घ्यायचं आहे. पाणीचा आपण याच्यामध्ये वापर अजिबात केलेला नाही, कारण पूर्ण हे शंकरपाळीचं जे पीठ आहे ते पूर्ण आपण दुधामध्येच मळून घेणार आहोत. तर हे जे आपण तूप टाकून घेतलेलं मोहन आहे ते पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मूठ बांधली गेली की समजायचं आपलं मिश्रण जे आहे ते खूप छान होणार आहे आणि शंकरपाळी जे आहे ते खुसखुशीत होणार आहेत. इकडे साखर सुद्धा विरघळून झालेली आहे. आता यामध्ये आपण एकदम टाकून घ्यायचं नाही, हे मिश्रण थोडं थोडं करून टाकायचे. जास्त जरी टाकलं, एकदम जरी टाकलं तरी ते कुठेही पातळ होणार नाहीत, कारण जे मोजमाप आहे ते आपण एकदम बरोबर घेतलेलं आहे. साखर आणि दुधाचं जे वितळलेलं प्रमाण आहे त्यामध्येच आपले हे मिश्रण पूर्ण घट्ट भिजून जाणार आहे. एक्स्ट्राच आपल्याला कुठेही हात लावून पाण्याचा सुद्धा हात लावायची गरज नाही. आणि जरी तुम्हाला वाटलंच तर 2 चमचे दूध यामध्ये वापरू शकता, पण शक्यता तर गरज लागतच नाही. एवढ्याच साहित्यामध्ये हे मिश्रण घट्ट असं भिजून आपलं तयार होतं. तर हे मिश्रण जे आहे आपण तयार करून घेतलेलं, तर एकदम न टाकता आपल्याला थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. तर पाहू शकता हे पीठ आपलं पूर्णपणे आता घट्ट झालेलं आहे. आता हे राहिलेलं सुद्धा यामध्ये आपल्याला मिक्स करायचे. पूर्ण एकजीव आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पण मळत नाही बसायचं, कारण त्याला लेअर येणार नाहीत. अलगद आपल्याला मळून घ्यायचं आहे.
छान असा घट्ट गोळा करायचा आहे. या पद्धतीने पाहू शकता आपलं जास्त पुरीपेक्षाही थोडंसं आपल्याला हे पीठ घट्ट ठेवायचे. जास्त पण घट्ट ठेवलं तर काय होतील, शंकरपाळी जे आहेत ते व्यवस्थित फुलली जाणार नाहीत. तर मीडियम असायला हवं, पुरीपेक्षा थोडंसं घट्ट. या पद्धतीने आता आपल्याला शंकरपाळी लाटून घ्यायची आहे. आपण कपची सहाय्याने आपण मोजून घेतलेलं साहित्य आहे त्यामध्ये आपल्याला या साईजच्या 3 पोळ्या होऊन तयार होतात. तर पोळी लाटत असताना आपण थोडीशी कडेने जरी थोडीशी उरलेली असेल तरी काही हरकत नाही, कारण यानेच आपले जी शंकरपाळी आहेत खुसखुशीत होतात. या पद्धतीने थोडंसं जरी निघालं तर काहीच अडचण नाही. आपण साईडचा भाग जो आहे ते कट करून घेणार आहोत. नाही कट केला तरी चालतं. व्यवस्थित असा हा आपल्याला भाग कट करून घ्यायचा आहे. ठेवला तरी त्याची व्यवस्थित शंकरपाळी होऊन जातात, पण एकसारखी होण्यासाठी मी साईडचा भाग कट केलेला आहे. जी आपण लाटून घेतलेली पोळी आहे त्याचा आकार जो आहे ते थोडासा आपल्याला जाड ठेवून घ्यायचा आहे, जेणेकरून शंकरपाळ्याला जे लेअर येणार आहे त्याच्यामुळेच येणार आहे. जर एकदम पातळ लाटली तर मग कडक होतात आणि मग खाण्यासाठी खुसखुशीत अजिबात होत नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं, शंकरपाळी तळत असताना बऱ्याच जणांची शंकरपाळी तेलामध्ये वितळली जातात. त्याचं कारण काय आहे? शंकरपाळी करत असताना जर साखरेचं प्रमाण आपल्याकडून जर जास्त झालं तर आपले जे शंकरपाळी आहेत तेलामध्ये वितळण्याची शक्यता जास्त असते आणि त्याशिवाय आपलं तूप जर त्यामध्ये घालण्यामध्ये जास्त झालं असेल तरीसुद्धा आपली शंकरपाळी जास्त वितळली जातात. पण हे जर प्रमाण तुम्ही अचूक वापरलं तर शंकरपाळी कुठेही वितळणार नाहीत आणि आपली शंकरपाळी एकदम खुसखुशीत, एकदम बिस्किटसारखी ही शंकरपाळी तयार होणार आहेत. तर याच पद्धतीने आपण सगळ्या पोळ्या ज्या आहेत ते लाटून घ्यायच्या आहेत. पोळी लाटत असताना जाड ठेवा, म्हणजे आपली शंकरपाळीला आकारही छान येईल आणि खुसखुशीत सुद्धा होतील. या पद्धतीने आपण दुसरी सुद्धा पोळी लाटून घेतलेली आहे. एवढ्या प्रमाणामध्ये माझं जे कपचं आपण मोजमाप घेतलेलं आहे, मेजरमेंट घेतलेलं आहे, त्यामध्ये माझ्या 3 पोळ्या छान अशा व्यवस्थित मीडियम साईजमध्ये तयार झालेल्या आहेत. क्वांटिटी जर आपल्याला जास्त घ्यायची असेल तर प्रमाण हेच वापरा, म्हणजे आपली जी शंकरपाळी आहेत कधीच बिघडणार नाहीत. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी शंकरपाळी केली तर त्या प्रमाणात तुमची शंकरपाळी जी आहे ते अचूक होणार आहेत. त्यासोबतच तेलात तळत असताना सुद्धा काय काळजी घ्यायची आहे ती सुद्धा महत्त्वाची आहे. तळत असताना आपल्याला तेल जे आहे ते जास्त कडकडीत गरम नको आहे, एकदम आपल्याला कोमट तेल आहे, थोडंसं उकळी यायला सुरुवात झाली, समजा थोडंसं तापलं तरच ते तेल आपल्याला यूज करायचं आहे. जास्त जर आपण गरम तेलामध्ये ही शंकरपाळी टाकली तर वरून काय होतं, त्याचा कलर फक्त डार्क होतो आणि आतून थोडंसं कच्ची राहायला सुरुवात होते आणि मग खायला म्हणलं तर मग पिटाळ लागू शकतात. त्यामुळे तेल हे एकदम कडकडीत गरम नको आणि कमीसुद्धा एकदम कोमटसुद्धा नको, तर मीडियम आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. पाहू शकता एकदम बिस्किटसारखा कलर आलेला आहे. जर तुम्हाला डार्क कलर आवडत असेल तर थोडासा डार्क करा, कारण हे तळून बाहेर काढल्यानंतर सुद्धा याचा थोडासा कलर जे आहे ते बदलत राहतो, कारण त्यामध्ये तूप आहे. थोडीशी तेलातली जी तळण्याची प्रोसेस आहे बाहेर आल्यावरती सुद्धा थोडीशी त्याची चालूच राहते, त्यामुळे कलर थोडासा डार्क होण्या अगोदरच तुम्ही काढून घ्या. बाहेर जर काढला तर ते पुन्हा डार्क होऊ शकतात. तर या पद्धतीने आपण सगळी जी शंकरपाळी आहे ते तळून घेणार आहोत.
याच पद्धतीने आपल्याला जास्त प्रमाणात जर करायचं असेल तर प्रमाण हेच वापरा, म्हणजे अचूक आपली शंकरपाळी तयार होणार आहेत. या व्हिडिओतील माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असावी. माहिती आवडली असेल तर like, share and subscribe. Thank you.